नमस्कार मित्र, पटलं तर घ्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र, तुम्ही नवीन असाल तर आपल्या पटलं तर घ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. तो विषय आजचा असा आहे की जे खेड्यामध्ये गोरगरिबांना घरकुल योजनाचा लाभ दिला जातो, तर प्रत्येक गावामध्ये कोणती न कोणती योजना घरकुलाची चालू असते, पण या घरकुलाच्या योजनेमध्ये घरकुल कमी व्हायला लागलेत आणि अधिकाऱ्याचे पोटं भरायला लागलेत. कारण ज्याला घरकुल द्यायचे त्याच्याकडून अधिकारी सही करायचे पैसे 5,000 10,000 पैसे मागतो. मी आताच बघितले, एका विहिरीचे 50,000 रुपये अधिकाऱ्यानं मागितलेत, 50,000 रुपये. मग हे काय यांच्या बापाच्या घरून पैसे देतात का? यांच्या घरून पैसे देतात का? हे फुकट काम करतात का? का हमाली करतात? हे अधिकारी पगारावर आहेत आणि शासनाने यांना पगार दिलेला आहे आणि खाऊन खाऊन यांचे पोटं बरेच भरलेले आहेत, तरी पण गोरगरिबाच्या घरकुल योजनेचे पैसे खाण्याचं काम हे करतात. मला सांगायचं एवढंच, सरकारला विनंती करायची की घरकुल योजनेचे पैसे कोणत्याही अधिकाऱ्याकडं, कोणत्याही याच्यात, कोणत्याही सही करायच्या याच्यात न करताना डायरेक्ट गरिबाच्या खात्यामध्ये जर जमा केले आणि त्या गरिबाला घरकुल योजना जर मंजूर केली, ज्याला मंजूर केली त्याला मात्र त्या घराची वाळू म्हणजेच रेती, वीट हे सगळं काही फुकट दिलं गेलं पाहिजे. त्या गोरगरिबाला वाळू, विटी वगैरे जेवढं घरकुल लागतंय त्या घरकुलचं इस्टिमेट किती आहे, त्या इस्टिमेटवर गव्हर्नमेंटनं त्या लाभार्थ्याला ते सगळं पुरवायला पाहिजेत. एका गावात जर 10 घरकुलं असतील तर 10 घरकुलाच्या सिमेंट, विटी आणि वाळू त्या गरिबाला देऊन टाकायची, म्हणजे जेणेकरून कोणत्या अधिकाऱ्याला पैसे दिले जाणार नाही, मोलमजुरी त्याच्यातून कटल. पण सगळे कामं करताना खरं तुम्ही एक विचार करा की लाख आणि 1.5 लाखात घर होतं आहे का? त्याचा घराचा पाया खांदायचा, वाळू विकत आणायची, विटी विकत आणायच्या, त्याला घरी आल्यावर त्याला उतरायची हमाली द्यायची, पाया भरायला दगडं आणायचे, प्लास्टर काही करायचं, वरचं स्लॅब काही टाकायचा, याचं कोणतंही काम होत नाही. मग गव्हर्नमेंट या गोष्टीकडे का लक्ष देत नाही? किती भ्रष्टाचार व्हायला आहे, किती मोठमोठाले लोक जगायला आलेत, किती मोठमोठ्या लोकांच्या मोठमोठ्या बिल्डिंग व्हायला. अरे गरिबाचं होऊ द्या, गरिबाचं होऊ द्या, काहीतरी करा गरिबासाठी. घरकुल योजनेचा लाभ पूर्णच्या पूर्ण तुमच्या इमानदारीनं त्यांना द्या गरिबाला. अरे घरकुलासाठी गरीब लोक तरसा लागलेत, या वर्षी मिळणारे, त्या वर्षी मिळणारे, ह्यो सरपंच देणारे, तो सरपंच देणारे, असं करता करता किती सरपंच झालेत, पण अजून काही लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. ज्यानं पैसे दिले त्याला मात्र लाभ मिळतो आणि त्याच्याकडून पैसे खाल्ले जातात, हे मात्र सत्य घटना आहे.
कसा वाटला व्हिडिओ मित्र मित्र हो, तुम्हाला शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण तुमच्या गावात अशी समस्या आहेत.